बळीराजाचा सेनापती म्हणजे ज्योतिबा आपली आई म्हणत असते की इडा पिढात तळू द्या येऊ राज्य या बळीराजाचा सेनापती म्हणजे ज्योतिबा तो पंजाबात होता आणि पंजाबातून त्याला दक्षिणेत पाठवला हो त्याच्या आरतीत सुद्धा तसा उल्लेख आहे उत्तरेचा राणा दक्षिणे आला आणि दक्षिणे केदारे नाम पावला हा दक्षिणेत आलाय कुणासाठी आला तर आमच्यासाठी आला कुणापासून रक्षण करण्यासाठी आला तर आर्यन पासून आमचं रक्षण करण्यासाठी आला इथं आला त्यानं आमच्या कुळ्या सुरक्षित राखल्या आमच्या पूर्वजांचं रक्षण केलं म्हणून तो आज आमचा कुळस्वामी कुळस्वामी पुण्याला म्हणायचं ज्याने कुळ्या राखल्या तो आमचा कुळस्वामी ज्योतिबा कुळस्वामी त्याची शासन म्हणजे फक्त एक लवाजमान आहे तर ती त्याच्या सार्वभौमत्वाची आणि त्याच्या विजयाची निशाणी कोणीही लोक येतात इथं आणि भोळ्या येतात आणि त्याला अर्पण होतात महत्वाचा मुद्दा असा की या बळीराजाचा सेनापती ज्योतिबा त्याचे सात भागातले खंडणी वसूल करणारे अधिकारी म्हणजे खंडोबा शेतातला महसूल गोळा करणारा अधिकारी म्हणजे मसोबा आणि इथन कोकणात ज्यावेळी माल घेऊन जायचे लोक त्यावेळी जर ज्योतिबाला टॅक्स दिला नाही तर टॅक्स दिला नाही तर ज्योतिबाला खेटे घातले जायचे खेटे कशासाठी आज पोलीस स्टेशनला जसे खेटे असतात तसे खेते आणि आज आपण वेगळ्या कारणाने खेटे घालतो माझी नोकर लागू मला मूल भाग होता त्याच्यासाठी नाही हा ज्योतिबा आपला पूर्वज आहे ज्याच्यापाठी मग बा म्हणजे भैरोबा मसोबा बिरोबा खंडोबा चावतोबा सहोबा नाईकबा ज्योतिबा विठोबा आणि ज्याच्या पाठी मग आई मर्याई मसाई टेमलाई तुळजाई जागाई डोकाई रघुमाई हे आमची आई आणि आमचे बाब हे आमचे पूर्वज आहेत आणि ही आमची बाबा त्यांना ज्योतिमा हा आमचा आहे आणि त्याची शासनकथी आपण ज्यावेळी घेऊन येतो त्यावेळी प्रत्येक भागाचं ते प्रतिनिधित्व करणारी शासनकथी असते महत्वाचा मुद्दा त्याच्या पलीकडे जर जाऊन बघितलं तर ज्योतिबाचं मंदिर बांधलं कुणी महाचे शिंदे नावाचा एक मराठ्यांचा सेनापती होता सतराशे एकसष्टच्या पाणीपक्ष युद्धात मराठ्यांची प्रतिमा मलिन झाली ती प्रतिमा धुवून काढण्याचं काम गयातमा असणाऱ्या वार वारकऱ्यानं धुवून काढलं त्या वारकऱ्याचं नाव म्हणजे महाचे शिंदे ज्यांना पाटील बाबा म्हणत या महाचे शिंदेची दहशत एवढी होती की त्यांनी ताजमहलचा वापर आज लोक फिरायला जातात जगातला आठवा सातवा आश्चर्य पण तरी सुद्धा त्या ताजमहालचा वापर त्यांनी कराज उत्ती ठेवण्यासाठी केला होता एवढी दहशत की दिल्लीचा सुलतान कोण हे ठरवायचं आमचा महाचे बाबा हे महाचे बाबा एकदा रत्नागिरीत मोहिमेवर होते आणि मोहिमेवर असताना त्यांना यश मिळत नव्हतं पोर्तुगीजांच्या विरोधात ते नवस बोलले की जेव्हा मला या मोहिमेत यश मिळू दे मी तुझा देवस्थान या ठिकाणी कोल्हापूरला निर्माण करतो आणि म्हणून रत्नागिरीतला देव म्हणून या गावाचं नाव आहे वाळी रत्नागिरी रत्नागिरीतलं ज्योतिबा इथं मी बघते ज्योतिबा हे या गावाचं नाव नाही ज्योतिबा हे या देवाचं नाव आहे ज्योत ज्योत म्हणजे ज्योत आहे ते ज्योत म्हणजे नांगर हा शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा राजा आहे म्हणून याला तुम्ही आम्ही फुळे भाविक बघत आहोत येत्या कुठल्याही त्याच्यासाठी मोठा गाजाबाजा नाही किंवा कुणी प्राणवरील कसल्याही हत्या नाही सर्वसामान्य लोक येतात गुलाळाच्या मुठी आनंदाने उजळतात आपल्या लेकडावरांची पोराभरांची डोळा या सगळ्यांची राखण करणारा तो महाक्षत्रपाळ आहे आणि म्हणून त्याच्या गुलालाच्या मुठी आपण भरून वाचून आपल्या कपाळावर लावतो हा इथल्या मातीचा रंग आहे इथली माती तांबरी आहे ही तांबरी माती म्हणजेच ते गुलालाचं प्रतीक आहे म्हणजे आपल्या देवतांचं एक स्थिरीकरण आहे कसं आहे तर कुणाचा गुलाल आहे कुणाचा मुक्का आहे कुणाचा अष्टगंध आहे कुणाचा भंडार आहे कुणाचं चौड काय वाजवायचं कुणाचं पकवाज आहे कुणाची दिमळी आहे कुणाची आहे कुणाचा उजो आहे कुणाचा चांगभला चांग चांगभला म्हणजे काय तर पंजाबात एक शब्द आहे चंगा भला चंगा भला म्हणजे तू क्या चंगा भला आहे की असं म्हणतात तर चंगा भला म्हणजे उच्च दर्जाचा आणि तो अपभ्रमश होऊन या ठिकाणी तो नामघोष तयार झालेला आहे की ज्योतिबाच्या नावानं ज्योतिबाच्या नावानं Bingo! <laughs>